आनंदाने भरले जग म्हणा एका भागात आहे. सुदैव आपण सगळेजण ह्या एका भावनेने जरी भारल्या गेले नसला तरी अशा भावना आमच्यात याव्याच ही इच्छा तरी तुमच्या मनात, ही इच्छा उत्पन्न झाली की तुमचा प्रपंच आड न येता परमार्थ कसा बनू शकतोय मी दाखवतो. पण कोणी ऐकायला तयार आहे का आपला आग्रह सोडून? ही ऐकण्याची सवय ठेवा की मन स्थिर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मरता मरता सुद्धा चिंतन बाब्याचं, बाबीचं, कंबीचं, मुंजीचं न करता ह्या सगळा हरिरूप आहे असं म्हणून चिंतन करा. म्हणजे चैतन्यात चित्त विलीन झाल्याशिवाय राहणार. तुम्ही काल्पनिक चिंतेने जितके हडकुळे झाला तितक्या खऱ्या चिंतेने झालेला पुष्कळशा खोट्या चिंता मनाने निर्माण केलेल्या असतात, कल्पनेत निर्माण झालेल्या असतात. न जाणो हे बाबी माझं हे सिंहासन घेतील का काय अशी सुद्धा भीती वाटल्याशिवाय राहत. या कृत्रिम भीतीला काढून टाकून अभय सत्व संसिद्धी या अवस्थेत उतरा. चला पुन्हा आजचा दिलेला संदेश हा माऊलीचा संदेश ठाणेश्वराच्या द्वारे मला स्पष्ट कर म्हणून आज्ञा झाल्यामुळं तो मी ठाणेश्वराच्या द्वारे व्यक्त केला आहे. ठाणेश्वर हा संचारेश्वराचा दूत आहे, संचारेश्वराचा हा हस्तक आहे, त्याच्या द्वारे बोलत जा म्हणून माझ्या तोंडामध्ये त्याचं तोंड बसवून बोलायला सुरुवात केलेली, ते पुन्हा टिपून ठेवा. आणि मग मन हे चैतन्यापासून, जडापासून, आमच्यापासून वेगळं आहे असं जे वाटतं त्या मनाला, हे मनच विश्वरूप बनलं की ते विरघळून जातं आणि त्याचा विश्वरथ बनायला हा विश्वेश्वर बनेल. तेवढी प्रार्थना करून तुम्हाला सोपं कर्म कोणचं म्हणा, सोपं कर्म मला प्रतिष्ठा मिळावी, मला वक्ता म्हणता यावं, माझा मानपान राहावा म्हणून जे कर्म केलं आहे त्याला म्हणायचं अहंकारी कर्म. आणि माझं नाही नाव तुझं म्हणून आम्ही आता म्हणायला पाहिजे, तोंडाने नव्हे मनाने सुद्धा, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत झालं दिला खरंय की नाही? असं नातं जोड की मग पहा तुमच्या सगळे नाते कसे सुफलित आणि समृद्ध होतात, त्याची जिम्मेदारी माझ्याकडे. तुमचे कर्मही हरीशी जोडा आणि स्वार्थही हरीशी जोडा, तो स्वार्थ सुद्धा परमार्थ होऊन तुम्हाला आशीर्वाद द्यायला आल्याशिवाय राहणार. असा तो परमार्थ तयार करायचा. हा संदेश लक्षात ठेवून आणखी काही शंका असतील तर विचारा, नसतील तर आज ही सगळी कर्म माऊलीला अर्पण करा आणि म्हणा ब्रह्मार्पणम ब्रह्महविः ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतम ब्रह्मैव तेन गंतव्यम ब्रह्मकर्म समाधिनम. आणखी कोणाचं आहे काही?